माझी काहीच मागणी नाही पहिल्यापासून ह्यांनी जरांगी पाटलाची साथ दिली ह्यांनी हे आरोप खोटे ते मनात बी नव्हतं पण एखाद्या पाजून ते करून झालं असं पहिल्यापासून जरांगी पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडीत नेली यांनी कधीच साथ नाही सोडली आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरांगे पाटल्याला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असं दारू पाजित होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मयेनाय ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं ता कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखाद्या वेळेस शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखाद्या बोलले असते mm. त्यांना दारू पाजून हे हो प्लॅन केलाय सगळा हे mm. जरंगे पाटल्याला कधी सोडित नाही तर इथं घरी पण ते पूजा करत त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच स्टेटसला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटल्याच ना बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला ही शिक्षा ही सगळी आणि त्यांचं काही जर झालं तर आम्ही पण जगू शकणार नाहीत आम्ही पण गळफास लावून मरणार आहे मी माझा मुलगा दोघ पण त्याची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो तर आमच्या घरी रुपाय पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरी